चला काय ग
तुम्हाला काय माहित आहे?
काय?
आपण या ठिकाणी देवाच्या पूजेला आलो, देवाची भक्ती केली पाहिजे.
हा भक्ती करायची.
हा, देवाची भक्ती करायची, परंतु देवासाठी वाह्याला काय कुणी आणलंय मला सांगा बरं.
बर मावशी, मी घेतला नारळ आणि अगरबत्ती घेतली देवाला. हा
दुसरा नंबर तू काय घेतली का?
ए तुम्ही काय घेताय?
काय घेतली का देवासाठी? पुष्पहार घेतला. देवाला वाह्याचं, देवाची भक्ती करायची आणि आपला मार्ग रिकामा करून घ्यायचा. चला तिसरा नंबर, तो काय घेते? गुलाबाची फुलं देवाला वाहायचं आणि देवाचं मन आपल्याकडे करून घ्यायचं. काय हरकत नाही. चला तू काय घेते का मामा कुरकुजे?
ए काय चला
ए काय ग,
तू देवासाठी काय घेतली?
मी मी देवासाठी घेतली
हा, काय घेतलं का?
कडी
कडी
कडी कडी.
काढली हे कडी.
देवासाठी मी घेतली कडी.
बर, कडी काय करायची?
हा, कडी काय करायची?
हा,
अगं थोडीफार देवाला व्हायची कडी, म्हणजे खायाची कडी, खायाची कडी उन्हातानात लय मागणी असते त्याला.
देवाला व्हायची. पदार्थ गार पडतोय.
हा, पोटात गार पडतय, ती कडी घेतली, पहिल्यांदा देवाला वाहणार, परत असं पब्लिक बघणार
हा, देवाला वाहणार. हा, प्रशिक वाहणार,
आणि थोडा मोकळा जागा कुठं मिळतोय ती बघणार आणि तिथं जाऊन उभारणार.
बघणार, मारणार,
माझा डोक्यावरचा माठ खाली ठेवणार आणि जरा अशी नेटानं उभी राहणार, पब्लिक बघणार आणि अशी आरवडली देणार, घ्या कडी.
आणि ठेवणार, राहणार. काय येणार का? कडी
सुटलंच कडी.
ह्याच्यावर बोल.
अगं कडी न्यायला, कडी न्यायला, ती कडी प्यायला ग.
हा, प्यायला बोंबल.
मग मी हाक मारल्याशिवाय येणार तरी कसं पब्लिक?
बरं झालं, सगळ्यांनी देवासाठी घेतलं.
घेतलं घेतलं.
ए, तू काय घेती ग?
मी घेते की देवासाठी बोंबलाचा गट्टे.
काय घेती?
हा,
बोंबलाचा गड्ड्या. देवाला बोंबलाचा गड्ड्या चालतो का ग?
वशात चालत नाही देवाला.
नाही नाही नाही.
मग असं करते, नारळ कापतील, कोंबडं फोडती.
अगं उलट बोलली.
पण देवाला कसं जायचं?
कस?
नखऱ्यात जायचं, नखऱ्यात.
बर.
नखरा झाला तर विकरा होतो.
हा हा हा.
कसं जायचं सांगा ताबडतोब. चला.
चला. येता का हो राही बाई, येता का हो राही बाई, वेळ झाला बाजाराला, येता का हो राही बाई, वेळ झाला बाजाराला.
राजी बाजी
काय ग?
तुम्हाला काय माहित आहे का? काय?